Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे आणि शेत आणि एक विनंती करतो आहे का चॅनलला सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका. शेतकरी मित्रांनो, आज बघूया आपण की बागायती शेतीत गोमूत्राचा किती फायदा होतो आणि गोमूत्र वापरल्याने फायदा काय आणि नुकसान काय आहे. तर गोमूत्राचा सगळ्यात जास्ती तर बागायती शेतीमध्ये फायदाच आहे आणि नुकसान म्हणजे कसं की चुकीची पद्धत जर वापरली तर नुकसान आहे. तर गोमूत्रात गोमूत्र काय काय आहे आपण हे बघूया. गोमूत्रात सगळ्यात आधी तर सत्तर ते ऐंशी टक्केपर्यंत हे पाणी आहे. त्याच्यानंतर याच्यात युरिया आहे, पोटॅश आहे, पोटॅशियम आहे, सोडियम आहे, त्याच्यानंतर आयरन आहे, कॉपर आहे, असे पुष्कळसे तत्व आहे. त्याच्यामुळे काय होतं की गोमूत्र आपल्याला बराचसा फायदा देतो. आता गोमूत्रामुळे काय होतं, गोमूत्र हे कीटकनाशकाचं पण काम करतं, त्याच्यानंतर बुरशीनाशकाचं पण काम करतं आणि एक ग्रोथ प्रमोटरचं पण काम करतं. म्हणजे ग्रोथ प्रमोटरचं काम असं की झाडं चांगले वाढवण्यात मदत करतं आणि फोटोसिंथेसिस वाढवतं आणि झाडं हिरवी कंच ठेवते. आता याच्यात कसं आहे की जसं पिकांवर आपण जेव्हा वापरतो तर झाड हिरवं कंच ठेवतं, त्याच्यामुळे झाडांची ग्रोथ चांगली होते आणि त्याच्यानंतर ज्याच्यात पोटॅश वगैरे आहे त्याच्यामुळे फळं पण चांगले येतात. तर आपण बघूया की विशेष म्हणजे जसं मिरचीसारखं जे पीक असतं, मिरचीसारख्या पिकावर तर अतिशय अप्रतिम याचे फायदे बघायला मिळतात. कारण हे मिरचीचं पीक वगैरे जे आहे हे अतिशय रोगीट पीक असतं आणि आपल्याला याच्यावर वारंवार फवारे काढावे लागतात. तर आपण बघूया की गोमूत्र कसं वापरलं पाहिजे. गोमूत्र हे एक आपलं गावरानी गाईचं गोमूत्र जे असतं, जे गावरान गाय आपण असते त्याचं गोमूत्र सगळ्यात उत्तम आहे. तुम्ही एक प्रॅक्टिकल करून बघा, गावरान गाईचं गोमूत्र एका शिशीत जमा करून ठेवा आणि दुसऱ्या गाईचं कुठल्या जे विदेशी गाई आहे जसं जर्सी, होलिस्टन, याचं गोमूत्र तुम्ही एका शिशीत स्टोअर करून बघा आणि तुम्ही हे बघा की गावरानी गाईच्या गोमूत्रात कधीच अळी पडणार नाही. आणि ह्या बाकी इतर गायी आहे जसं गाईचं म्हशीचं जे गोमूत्र असतं याच्यात अळ्या पडतात. म्हणून गावरानी गाईचं गोमूत्र वापरलेलं अतिशय उत्तम. जर नसेल आपल्याकडे तर तुम्ही जर्सी किंवा होलिस्टन गाईचं सुद्धा गोमूत्र वापरू शकता. तर आता आपण बघूया की हे वापरायचं कसं आहे. तर कुठलंही पीक जे आपलं असतं ते कमीत कमी एक फुटाचं झालं पाहिजे. एक फुटाचं झाल्यानंतर तुम्ही गाव गाव गाईचं गोमूत्र वापरायचं आहे. तर आता याचं प्रमाण कसं, तर पंधरा लिटर पाण्यात आपल्याला सत्तर ते ऐंशी मिली गोमूत्र वापरायचं आहे एक फुटाचं झाड झाल्यानंतर.
सत्तर ते ऐंशी मिली याच्यापेक्षा जास्ती वापरू नये पंधरा लिटर पाण्यात. आणि पंधरा ते वीस दिवसांनी, तसं तर पंधरा दिवसांनी नाही काढली तरी चालेल फवारणी, पण वीस वीस दिवसानंतर एक एक फवारणी जर तुम्ही घेतली तर पुष्कळसा तुम्हाला फायदा होतो. जसं आता मिरचीवर चुरडा मुरडा पुष्कळ येतो किंवा बोकड्या रोग पुष्कळ येतो किंवा बुरशीचं प्रमाण जास्ती येतं, तर हे नियंत्रण चुरडा मुरडा बोकड्या हे रोग नियंत्रण करण्यात अतिशय अप्रतिम रिझल्ट याचे मिळतात. म्हणून वीस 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 दिवसांनी मिरची पिकावर किंवा इतर दुसऱ्या पिकावर पण, जसं भाजीपाला याच्यावर वापरू नये, पण जे मिरचीसारखी झाडं वांगी टमाटे वगैरे असते याच्यावर आपण वापरला पाहिजे. वीस वीस दिवसांनी जर आपण सत्तर ते ऐंशी मिली जर गोमूत्र वापरलं तर अप्रतिम रिझल्ट येतात. त्याच्यानंतर फळधारणा झाल्यावर बरं फुलं पण भरपूर येतात. त्याच्यानंतर फळधारणा झाल्यावर जर आपण हे वापरलं तर फळं भरण्यात चांगली मदत येते. आता आपण हे बघूया की याचे नुकसान नुकसान कसे आहे. आता बरेचसे लोक काय करतात की आपलं गोमूत्रच आहे, घरचीच वस्तू आहे म्हणून प्रमाण जास्ती वापरतात. प्रमाण म्हणजे कसं, कोणी शंभर मिली वापरतं, कोणी सव्वाशे मिली, कोणी दीडशे, कोणी दोनशे. बरेचसे मी शेतकरी बघितले आहे की अडीचशे मिली पर्यंत पंधरा लिटर पाण्यात वापरताना बघितलेलं आहे. तर त्याच्यामुळे काय होते, याच्यात युरियाचं प्रमाण जास्ती आहे. युरियाचं प्रमाण जास्ती असल्यामुळे झाडांवर स्कॉर्चिंग येतं किंवा झाड जळण्याचे प्रकार होतात. म्हणून ही चुकी करू नये. म्हणजे हे नुकसान असं आपण म्हणजे चुकीचं वापरल्यामुळं हे नुकसान होतं, दुसरं काहीच नाही आहे. प्रमाण जर योग्य वापरलं तर गोमूत्रापासून कुठलाच नुकसान होणार नाही, हे नक्की लक्षात ठेवायचं आहे. गोमूत्र हे कीटकनाशक, बुरशीनाशक, ग्रोथ प्रमोटर म्हणून सगळं काम करतं. आपल्याकडेही काही असे अनुभव असतील तर आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आम्ही आपले अनुभव सुद्धा शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचे प्र प्रयत्न करू. आणि चॅनलला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.